खूप दिवसापासून माझी मुलं सांगतच होती की मम्मी तू जेव्हा ही स्टफ इडली बनवशील ना तेव्हा या इडलीचा व्हिडिओ नक्की बनव. मी जेव्हा जेव्हा मुलांना ही स्टफ इडली टिफिनमध्ये देते तेव्हा त्यांचे फ्रेंड्स त्यांना नेहमी विचारतात की ही इडली बनवतात तरी कशी, ही इडली खूप छान लागते. तर आज ही इडली मी त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा बनवून दाखवणार आहे. ही इडली खूप सुंदर होते, मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि टेस्टी होते. चला तर बघूया या स्टफ इडलीची रेसिपी. इडली बनवण्यासाठी इडलीचं पीठ तुम्ही घरीच बनवू शकता किंवा विकत्री रेडीमेड मिळतं ते सुद्धा घेऊ शकता. मी हे घरीच बनवलं आहे. पीठ खूप छान फुललंय आणि मस्त जाळी सुद्धा आली आहे. तुम्हाला पण असं इडलीचं पीठ घरीच बनवायचं असेल आणि ह्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण स्टफ इडली बनवणार आहोत. तर स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. सगळ्यात आधी आपण स्टफिंग बनवून घ्यायचं, म्हणजे बटाट्याची भाजी बनवायची. भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घाला. तेल गरम झालं की त्यात राई घालायची, जिरं घालायचं, थोडासा हिंग घाला. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घाला. मिरची तुम्ही चवीनुसार कमी जास्त घालू शकता. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घाला. आलं लसूण पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे म्हणून त्याची पेस्ट हिरवी दिसते. अर्धा चमचा हळद घाला, अर्धा चमचा धणा जिरा पावडर घाला, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घाला. सगळे मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यात उकडलेले बटाटे असे बारीक फोडून घालायचे. बटाटे हातानेच फोडून घाला किंवा बारीक कट करून घाला. सगळा मसाला आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा प्रकारे चमच्याने नीट मॅश करून घ्या. बटाट्याचे मोठे तुकडे राहायला नकोत, बटाटे एकदम बारीक करून घ्यायचे. त्यासाठी बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर हे बघा, बटाट्याची भाजी म्हणजे इडलीमध्ये भरण्यासाठी स्टफिंग आपलं तयार आहे. ती भाजी पूर्ण थंड करून घ्यायची. त्यानंतरच ह्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे चपटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे बटाट्याचे छोटे छोटे टिक्की बनवा. इथे मी सगळे गोळे तयार करून घेतले. आता इडली बनवायला घेऊयात. इडलीच्या पिठाला छान जाळी आली आहे, मस्त फुललंय आणि ही जाळी अशीच राहण्यासाठी पीठ जास्त चमच्याने हलवायचं नाही. आणि इडली बनवताना सगळं पीठ एकदम न वापरता एका बॅचसाठी जेवढं पीठ लागेल तेवढंच पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बाकीचं पीठ पुन्हा झाकून ठेवायचं. आता या काढून घेतलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर ते पुन्हा हलक्या हातानेच मिक्स करा, जेणेकरून याची जाळी अशीच राहील. पुन्हा एकदा सांगते, खूप जास्त चमच्याने हलवायचं नाही, हलक्या हातानेच मिक्स करायचं. आता लगेचच इडली बनवून घ्यायची. इडली पात्राला अगोदर थोडंसं तेल लावून घ्या. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं.
बॅटर मी पूर्ण भरलेलं नाहीये, थोडं थोडंच घातलेलं आहे. आता यामध्ये तयार करून ठेवलेल्या बटाट्याच्या टिक्की ठेवून घ्यायच्या. हलक्या हाताने थोड्याशा प्रेस करू शकता, म्हणजे या मधल्या भागामध्ये छान सेट होतील. वरून पुन्हा इडलीचं बॅटर घालून घ्यायचं. बटाट्याची टिक्की पूर्ण झाकली जाईल अशा प्रकारे वरून इडलीचं बॅटर घाला. अशाच सगळ्या स्टफ इडली आपण तयार करून घ्यायच्या. आता या स्टफिंग भरून झालेल्या इडल्या नेहमीप्रमाणेच आपण स्टीम करून घ्यायच्यात. साधारण आठ ते दहा मिनिटात इडली छान शिजते. हे बघा, सगळ्या इडल्या कशा टम्म फुगल्यात. एक एक ट्रे आता आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. इडली स्टीम करून काढल्यानंतर ती लगेचच प्लेटमध्ये काढायची नाही, ही थोडीशी थंड करून घ्यायची, म्हणजे त्याची वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच ती चमच्याने किंवा सुरीने अशा प्रकारे काढून घ्या. ही बघा, खूपच छान झाली आहे इडली, एकदम मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार झाली आहे. ही स्टफ इडली बनवणारच असाल तर यामध्ये तुम्ही अजून काय वेगळं करू शकता ते सुद्धा सांगते. तुमच्या आवडीनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये सॉस किंवा टोमॅटो केचप स्टफ करू शकता. मेयोनीज किंवा चीज सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर इडली सोबत खाण्यासाठी जर तुम्ही ग्रीन चटणी बनवली असेल किंवा कोकोनट चटणी बनवली असेल तर ती सुद्धा तुम्ही स्टफ करू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही स्टफ इडली बनवू शकता. ही वेगवेगळ्या टेस्टी सरप्राईज स्टफ इडली जर मुलांना बनवून दिली तर मुलं अजूनच खुश होतील, त्यांना खूपच आवडेल. अशा प्रकारे आपल्या सगळ्या इडल्या तयार करून झाल्यात. चला तर आता एक एक इडली कट करून बघूयात काय सरप्राईज आहे ते. हे बघा, या इडलीमध्ये आहे बटाटा आणि टोमॅटो सॉस. आता दुसरी इडली कट करून बघूयात. यात आहे बटाटा आणि मेयोनीज. ही इडली सुद्धा खूप छान दिसते. तुम्ही यामध्ये चीज सुद्धा घालू शकता. अजून एक इडली आपण कट करून बघूया. यामध्ये बटाटा आणि ग्रीन चटणी आहे, ती सुद्धा खूप सुंदर दिसते. यामध्ये सॉस आणि मेयोनीज दोन्ही आहे. तर ही इडली सुद्धा खूप छान लागते. आणि सगळ्यात शेवटी ही फक्त बटाट्याची स्टफिंग असलेली इडली आहे. तर सगळ्या फ्लेवरच्या इडल्या खूपच सुंदर झाल्यात, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा दिसतात. एकदा ह्या प्रकारे इडली बनवली तर नेहमी तुम्ही अशीच इडली बनवून खाल, इतक्या ह्या सुंदर आणि टेस्टी लागतात. ही इडली तुम्ही चटणी, सॉस किंवा सांबार सोबत पण खाऊ शकता किंवा या अशाच खायला सुद्धा छान लागतात. अशा प्रकारे इडली तुम्ही जरूर बनवून बघा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आपले किचन कुक विथ जुईला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.